नमस्कार, मी प्रतीक्षा, news twenty four marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याची माहिती एसीपी संपत शिंदे यांनी दिली आहे. एकशे सात मध्ये औरंगाबाद संघ प्रभारी एसीपी संपत शिंदे यांनी माहिती दिली की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्तामध्ये बूथ कर्मचारी, शंभर मीटर बंदोबस्तासाठी कर्मचारी, त्यानंतर सेक्टर अधिकारी कर्मचारी, पोलीस स्टेशनचे पोलीस प्रभारी अधिकारी, सुपरविजनला एक एसीपी अशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बूथ आणि बूथ परिसरामध्ये दोनशे नव्वद कर्मचारी व तीनशे चौतीस होमगार्ड असे सहाशे चोवीस कर्मचारी नेमण्यात आले आहेत. एकवीस सेक्टर आहे, त्यामध्ये एका सेक्टरला पाच कर्मचारी असे एकशे पाच कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. सात पोस्टिंग अधिकाऱ्यांसह हा मतदारसंघ विभागला आहे. शहरात संवेदनशील असे मतदारसंघ नाही, परंतु लक्ष ठेवण्याची गरज आहे. अशा ठिकाणी पोलीस लक्ष ठेवून आहेत. बाहेरून आलेले पोलीस फोर्स आहे, त्यांच्या महत्त्वाच्या ठिकाणी वापर केला जाईल, अशी प्रतिक्रिया एसीपी संपत शिंदे यांनी दिली आहे. ठाणेमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे व नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा संपन्न झाली.
यानंतर ठाणे लोकसभेचे भावी खासदार भाजपा जिल्हाध्यक्ष आणि आमदार संजय केळकर, ठाणे शहर भारतीय जनता पक्षातर्फे
फोटो मार ना, फोटो मार ना. अरे हे फोटो मार ना.
आमदार संजय केळकर
तिथे जाऊन ओरडाला.
आणि जिल्हाध्यक्ष गोपाळजी लांडगे हे सुद्धा
साहेबांचे ही महायुती घेऊन पुढे चाललेली आहे, त्यांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे या ठिकाणी पाठिंबा देणार आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं माननीय राजसाहेब ठाकरे साहेबांचं आणि सगळ्या मनसैनिकांचं मला या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानायचे आहेत. साहेब, ग्रामीण भागामध्ये आपला आदेश पोचलेला आहे. सात तारखे
राहतात, त्यांना असले कुठचेही दंगे बिंगे वगैरे असल्या कुठच्याही गोष्टी नको असतात. पण त्यात अनेक अशा मुठभर काही वाह्यात अवलादी पण आहेत. आज ही सगळी माणसं जे काल झालं ना पुण्यामध्ये फतवे काढले गेले ना की काँग्रेसला, त्याच्यानंतर त्या काय उबाठा सेनेला त्यांना त्यांना फतवे काढले की ह्यांना मतदान करावं, मुसलमानांनी मतदान करावं. का? कारण गेल्या दहा वर्षामध्ये वाह्यातपणा करायला डोकं वर काढायला मिळालं नाही.
तळमळतात आतून, तडफडतायत की जर डोकं वर काढलं आणि चेचलं तर. आणि त्याच्यासाठी म्हणून ह्यांचे हे सगळे पाठिंबे सगळे सुरू आहेत ह्याला देण्याचे. या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. आज माझी श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, मला तुम्हाला सगळ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांना मला सांगणं आहे, हे फक्त मी तुमच्यासाठी आणलंय. कदाचित तुम्ही मागच्या माझ्या सभेच्या वेळेला विसरला असाल, म्हणून मी तुम्हाला परत सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी म्हणून मी फक्त तुम्हाला आणलंय. हे मी तुम्हाला जे दाखवतोय हे फक्त एका मुंबऱ्यातलं आहे. मी महाराष्ट्राचं बोलत असतो नाही, ठाणे जिल्ह्याबद्दल बोलत नाही, महाराष्ट्र बोलत नाही की देश बोलत नाही, फक्त मुंबऱ्याबद्दल ही गोष्ट तुम्हाला सांगतोय. मुंब्रा परिसरात सिमी आतंकवादी संघटनेच्या सहा हस्तकांना अटक. वीस डिसेंबर दोन हजार एक रोजी संसद हल्ल्याप्रकरणी अबू अझमा याच्या मुंब्र्यातून अटक. संसदेमध्ये जो हल्ला झाला होता त्याचा जो गुन्हेगार सापडला तो या मुंब्र्यात सापडला. सोळा मार्च दोन हजार दोन हिजबुल मुजाहिद्दीनच्या चार अतिरेक्यांना अटक. तेवीस जानेवारी दोन हजार चार नेत्याच्या हत्येचा कट रचल्याच्या प्रकरणी एका अतिरेक्याला मुंब्र्यातून अटक. गुजरात पोलीस चकमकीत ठार झालेल्या इशरत जहां शेख ही पण मुंब्र्यात राहत होती. दोन हजार सोळा मध्ये आयसिसच्या मज मुजबीर शेख हा मुंब्र्यात अमृतनगर येथे राहत होता. सतरा एप्रिल दोन हजार तीन रोजी लष्कर ए तोयबाच्या दोन अतिरेक्यांना अटक. सोळा मे दोन हजार तीन मुलुंड बॉम्बस्फोट प्रकरणी मोहम्मद नमुद्दीन नमोद्दीन या व्यावसायिकाला अटक. देशद्रोही कारवायांसाठी आत्ताच्या काळात झालेल्या अटका. सप्टेंबर बावीस मध्ये मुंब्र्यातून देशविघातक कारवायांसाठी चार पॉप्युलर फ्रंटच्या कार्यकर्त्यांना अटक. दोन हजार सतरा मध्ये एटीएसने याच मुंब्र्यातून चार जणांना देशविघातक कारवायांसाठी अटक केली आहे. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पॅलेस्टाईनला पाठिंबा देण्यासाठी मुंब्र्यात निदर्शने झाली. कुठं पॅलेस्टाईन, कुठे मुंब्रा? एप्रिल दोन हजार सतरामध्ये मुंब्र्यात शामशाद शेख नावाच्या आयसीसी आयसिसशी संबंध असल्यावरून अटक झाली. त्यावेळेला सामनामधून अग्रलेखात मुंब्रा हे कसं दहशतवाद दहशतवादाचं स्थान बनत आहे यावर अग्रलेख पण लिहिला होता. आता नाही बोलणार. ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये मुंब्रा कंसातून एटीएसने मोठ्या प्रमाणावरती स्फोटकं हस्तगत केली, ज्यात पंधरा किलो अमोनियम नायट्राईट आणि नऊ डिटोनेटर्स हे पण सापडले. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये मुंब्र्यातून लष्कर ए तोयबा आणि I I S I शी संबंध असल्याच्या आरोपावरून मुंब्र्यातून काही तरुणांना अटक केली. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसच्या दोन हजार चौदाचा एक अहवाल आहे, टाटा इन्स्टिट्यूट, ज्यात मुंब्र्यातील वाढती गुन्हेगारी आणि मुस्लिम गेटो करून कसे राहत आहेत यावर चिंता व्यक्त केली आहे. या अहवालातील मुद्दे: ड्रग्ज आणि देशविघातक कारवायांमध्ये गुंतलेल्यांमध्ये इथे महिला, मुली यांचं रोजचं आयुष्य धोक्यात आहे. हे सगळं तो आपल्या आजूबाजूला चालू आहे.
मी लांबची गोष्ट सांगत नाही तुम्हाला. आज माझ्यासमोर इथे इतक्या माता भगिनी समोर बसलेल्या आहेत. कोण तुमची रिक्षा चालवतंय, कोण तुमच्या गाड्या चालवतंय, कोणाबरोबर बसताय, कोण तुमच्या बाजूने चाललेला आहे, काही सुरक्षेचा विषयच नाही. आणि सगळ्या अशा परिस्थितीमध्ये जर समजा गेल्या दहा वर्षामध्ये एक गोष्ट जर समजा असेल की जर समजा त्यांना वाटत असेल की नाही आपण जास्ती डोकं वर काढलं तर आपण चेचले जाऊ, हे चेचले जाऊ नये म्हणून आपण काँग्रेसला पाठिंबा दिला पाहिजे, हे काय प्रकारचं षडयंत्र सुरू आहे ना, ही गोष्ट पाहणं तितकीच महत्वाची आहे. माझ्या आमदार खासदार नगरसेवकांना माझं सांगणं आहे, तुम्ही सतर्क असले पाहिजे, तुम्ही या लोकांकडे सतत गांभीर्याने पाहिलं पाहिजे. याच्यामध्ये कधीही चांगला मुसलमान भरडला जाणार नाही याची देखील दक्षता तुम्ही घेतली पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी करत असताना देशविघातक ज्यावेळेला शक्ती शक्ती ज्यावेळेला अशा प्रकारे ज्यावेळेला कुठे कुठे काम करत असतात त्यावेळेला आपल्या लोकप्रतिनिधींचं तिकडे लक्ष असलं पाहिजे. विकासाबरोबरच सुरक्षा हा देखील तितकाच महत्त्वाचा विषय आहे. तो मला असं वाटतं येणाऱ्या भविष्यातल्या ह्या सर्व मंडळी हे आपापले सगळे मतदारसंघ चांगल्या पद्धतीने सांभाळतील या एका अपेक्षेसाठी म्हणून मी ही आजची ही सभा घेतलेली आहे. आज मी श्रीकांत यापुढे
हा फोटो हा
नरेश या
ए ए मित्रा मागे उभे दे राम.
येणाऱ्या वीस मे रोजी जी आपली अठरावी लोकसभेची निवडणूक होणार आहे तेव्हा ठाण्यामधनं श्री नरेश म्हस्के आणि कल्याणमधनं श्री श्रीकांत शिंदे यांना आपण प्रचंड मताने आपण विजयी करावं. आज जे मी काही सांगितलंय त्यातला अजून पुढचा भाग हा मी त्यांच्यावर बसून बोलीन, पण त्यांच्याकडनं योग्य काम होईल ही आशा अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद.
उत्तर मध्य मुंबई लोकसभा भाजपा उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या प्रचारार्थ साकीनाका मुंबई येथे जाहीर सभा पार पडली.
पर्यंत या ठिकाणी सातत्याने दहशतवादाचा मुकाबला आपण केला आणि त्या दहशतवादाच्या विरोधात लढणारा एक आमचा सीमेवरचा सैनिक होता, दुसरे आमचे पोलिसांचे जवान होते आणि तिसरा कोर्टामध्ये लढणारा आमचा उज्ज्वल निकम नावाचा एक सैनिक होता, ज्यांनी ही लढाई त्या ठिकाणी लढून दाखवली. बंधू भगिनींनो, मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की या ठिकाणी हे काँग्रेसचे लोक तर बोलतातच, पण आमचे उद्धव ठाकरे ही तोंड बंद करून बसलेले आहेत. मला त्यांना सवाल विचारायचा आहे, अरे काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू?
बोलायला तयार नाही आहेत. त्यांना चिंता तुमची नाही आहे, त्यांना चिंता काही मतांची आहे, त्यांना काही मुठभर मतांची चिंता आहे आणि म्हणून ते तोंड बंद करून या ठिकाणी बसलेले आहेत. पण बंधू भगिनींनो, आपलं एक पक्क आहे, या देशाच्या विरोधात जो जाईल त्याला सोडणार नाही, तो कोणी असला तरी सोडणार नाही. आणि म्हणून आज लक्षात घ्या, ही गल्लीची निवडणूक नाहीये, दिल्लीची निवडणूक आहे. देशाचा नेता निवडायचा आहे, गल्लीचा नेता निवडायचा नाहीये. आज देशामध्ये महाभारतासारखे दोन गट झाले आहेत. महाभारतामध्ये एकीकडे पांडवांची सेना होती, एकीकडे कौरवांची सेना होती. अनेक राजे पांडवांसोबत होते, अनेक राजे कौरवांसोबत होते. कौरवांची संख्या मोठी होती, पण त्या ठिकाणी विजय पांडवांचा झाला. तीच परिस्थिती आज आहे. एकीकडे विश्व गौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे, ज्या महायुतीमध्ये या ठिकाणी आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात शिवसेना आहे, अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राज ठाकरेंच्या नेतृत्वात मनसे आहे, आठवलेजींच्या नेतृत्वात त्या ठिकाणी रिपाई आहे, पिरिपा आहे, जनसुराज्य आहे, वेगवेगळ्या पक्षाच्या मिळून एक आपलं गठबंधन आहे, आपली महायुती आहे. आणि दुसरीकडे कौरवांकडे कोण आहे? त्या ठिकाणी राहुल गांधी आहे. <coughs> काय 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 मी नाही म्हटलं, तुम्ही म्हटलं, मी नाही म्हटलं. आणि राहुल गांधींसोबत कोण आहे? राहुल गांधींसोबत त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आहेत, राहुल गांधींसोबत त्या ठिकाणी पवार साहेब आहेत. चोवीस पक्षांचं त्यांनी एक खिचडी तयार केली आहे. पण माझा त्यांना एकच सवाल आहे, अरे आमच्या महायुतीत ठरलंय, आमचे नेते मोदीजी आहेत, आमचं सरकार आलं की उद्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी होणार आहेत. राहुल गांधी तुम्ही सांगा, तुमचे प्रधानमंत्री कोण होणार आहेत? पण तुम्हाला आश्चर्य सांगतो, हा प्रश्न विचारला त्यांना उत्तरच देता येईना. मग सकाळी नऊ वाजता एक भोंगा वाजतो ना त्यांचा, माहिती आहे ना तो एक उबाठाचा भोंगा, हा त्या पोपटलाल, त्या भोंग्याला कोणीतरी विचारलं, म्हणाले अरे तुमच्याकडे तर
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल नाशिकमध्ये संवाद बैठक पार पडली.
आजच्या नाशिक सिटी असोसिएशन आणि इतरही सर्वजण, मला वाटतं CREDAI, NAREDCO, quality city, I M A, architect engineers, Indian Institute of Interior Design, सगळ्यांची नावं घेऊ नको ना, खूप आहे मोठी यादी. त्यामुळे बऱ्याच लोकांनी आपल्या इथं सूचनाही केलेल्या आहेत आणि त्या सूचनांची अंमलबजावणी करण्याची अपेक्षाही व्यक्त केलेली आहे. मला वाटतं या बैठकीला उपस्थित आमचे सर्वच मान्यवर इकडे आहेत. आम्ही निवडणुका आल्या की जाहीर सभा घेतो, मेळावे घेतो, रोड शो करतो आणि सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार असतो. पण मला आज आनंद आहे आणि समाधान देखील आहे की अशा प्रकारची एवढी बैठक मोठी आपण संवाद एक दुसऱ्याशी साधतोय, सूचना आहेत त्या आपण ऐकून घेतोय आणि खऱ्या अर्थाने ही जी बैठक आहे एका सभागृहात असली तरी सुद्धा इतर सगळ्या बैठकांपेक्षा, सभांपेक्षा याचा इम्पॅक्ट नक्की मोठा होणार. आपण इन्फ्लुएन्सर म्हणतो तसं की खूप शेकडो हजारो माणसांवर आपण प्रभाव टाकू शकता, अशा प्रकारची बैठक आहे. आणि त्यामुळे अशा बैठक प्रकारच्या बैठका मी आतापर्यंतच्या अनेक निवडणुकांमध्ये घेतल्या आणि घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा परिणाम देखील अतिशय पॉझिटिव्ह होतो. शेवटी आम्ही जाहीर सभा घेतो, भाषणं करतो, सगळ्या आमच्या पॉलिसीत सांगतो आम्ही काय केलंय, काय करणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी शेवटी निवडणुकीमध्ये आपल्याला सांगणं क्रम प्राप्त आहे. आणि आज खरं म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ जो आहे, नाशिक एक ऐतिहासिक शहर आहे. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले शहर आहे आणि यामध्ये कुंभमेळ्याचं देखील आज सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे दोन वर्षांनी. त्याच्या तयारीचं देखील अनेक लोकांनी सूतोवाच केलं आणि त्या माध्यमातून देखील अनेक लोकांना यामध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे, आपले विचार किंवा आपल्या सूचना द्यायच्या आहेत. त्यावेळेस देखील मोठ्या प्रमाणावर या नाशिकमध्ये डेव्हलपमेंटला एक स्कोप असतो, मग इन्फ्रास्ट्रक्चरला स्कोप असतो.
आणि त्यामध्ये देखील आपल्या सगळ्यांना ती बैठक देखील लवकरच होईल. आणि ही बैठक होत असताना ज्या ज्या काही सूचना, कारण तेव्हा लाखो लोक येतात आणि या लाखो लोक जे आहेत त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये. पूर्ण देशभरातून इथे साधू संत येणार आणि एक सिंहस्थ कुंभमेळा त्याचं आयोजन करणं हे देखील एक पुण्याचं, भाग्याचं, अभिमानाचं काम असतं. आणि म्हणून यामध्ये त्या बाबतीत देखील आपलं शासन अतिशय गंभीर आहे आणि त्या बाबतीत जे काही उपाययोजना करायच्या त्या नक्की करू आपण.
आमदार रोहित पवार यांनी कल्याणमध्ये पत्रकारांशी बोलताना अजित पवारांना अहंकाराचा व्हायरस लागला आहे अशी खोचक टीका केली आहे. त्याचसोबत अजित पवारांकडे धमकी देण्याशिवाय दुसरं काम राहिलं नाहीये. भाजपसोबत जे जातात त्यांना अहंकार येतो, मीपणा येतो, तो अहंकाराचा व्हायरस अजितदादांना लागला आहे अशी टीका करत भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लोकांनी हाती घेतली आहे असे वातावरण पाहायला मिळते. त्यामुळे बाळ्या मामाच भिवंडी लोकसभेचे खासदार होणार असं रोहित पवार यांनी सांगितले.
सर, आज कल्याणमध्ये सभा होते, शरद पवार स्वतः म्हणजे सभेला उपस्थित राहणार आहे.
पवार साहेबांबरोबर अनेक नेते इथे येणार आहे. सुरेश भाऊ म्हात्रे जे आपले उमेदवार आहेत, बाळ्या मामा ज्यांना प्रेमाने लोक म्हणतात, त्यांचं वातावरण आणि लोकांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळे आम्हाला विश्वास आहे की इथून तुतारी वाजवणारा जो माणूस आहे, ते जे चिन्ह आहे, शंभर टक्के ते यशस्वी ठरेल आणि बाळ्या मामा हे खासदार होतील.
केला जातो.
आणि आता त्यांच्याकडे धमकी दिल्याशिवाय दुसरं काय राहिलेलं नाही आणि भाजपबरोबर जे जातात त्यांना कुठे ना कुठे ते अहंकार येतो, मीपणा येतो आणि दुर्दैवाने तो जो अहंकाराचा व्हायरस आहे तो अजितदादांना लागला हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय.
इम्तियाज जलील यांनी शिवसेनेचा प्रचार करणाऱ्यावर हात उचलून दाखवावा, तोच हात उखडवून फेकू असं थेट आवाहन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केले आहे. उमेदवार इम्तियाज जलील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर शोएब हाशमी यांना धमकी देणारा कॉल केला होता. शिवसेनेनं मतदान न करण्याची धमकी त्यांना दिली होती. एमआयएमच्या दमदाटीला शिवसेनेत प्रत्युत्तर देण्याची ताकद आहे असं वक्तव्य अंबादास दानवे यांनी केले आहे.
ये है डॉक्टर शोएब हाशमी, जो एम I am के तरफ से जो कैंडिडेट खड़े हैं, जो खुद को बहुत बड़े लिखे पढ़े विद्वान समझते, गुंडागर्दी की भाषा करते हैं, शिवसेना का प्रचार डॉक्टर हाशमी करते, दम होगा एम I am और इम्तियाज जलील में तो हाथ उठा के देखना और उंगली दिखा के बैठना, उसी के साथ उखाड़ के फेंकने का दम शिवसेना रखती, याद रखना कभी.
हमने सारे प्रचार में इंडिया अलायंस का और यहाँ हमारे शहर में शिवसेना का जो प्रचार किया है महाविकास आघाड़ी का, हम एक पार्टी के पदाधिकारी है, जिला संगठक है, ये हमारा राइट है, हम किस पार्टी का काम करेंगे. लेकिन इम्तियाज़ जलील को हमने एक एजुकेटेड कैंडिडेट समझा था, लेकिन उन्होंने कल जो धमकियाँ देना शुरू की और जिस तरह से निचले स्तर पर जाके बात की है, इससे समझ आ रहा है कि उनकी कितनी बौखलाहट है और हार का डर है. तो मुझे अब औरंगाबाद के लोगों से ये अपील करना है कि यहाँ यहाँ औरंगाबाद संभाजीनगर के लोगों से ये अपील करना है कि आप लोग एक एम पी को चुनना चाहते हैं या एक गुंडे को एक गुंडे को चुनना चाहते हैं, आप लोग ही इसका फैसला कीजिए और कल अपने वोट का सही इस्तेमाल कीजिए.
संभाजीनगर.
मी यापुढे विधानसभेची निवडणूक लढवणार नाही असा खुलासा माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी केला आहे. माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे यांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भात मोठं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की आपण यापुढे विधानसभेची कोणतीही निवडणूक लढवणार नाही, तसेच मरेपर्यंत राजकीय संन्यास देखील घेणार नाही असे सांगत रोहिणीताई खडसे ह्या शरद पवार यांच्या सोबतच काम करणार असल्याचे देखील माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे यांनी सांगितले. मुक्ताईनगर शहरातील निवासस्थानी ते माध्यमांशी बोलत होते.
उद्या लोकसभेसाठी मतदान आहे आणि हे मतदान आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या देशाच्या वर नेतृत्व कुणाचं असावं, हा देश कोणी चालवावा, यासाठीचं हे मतदान आहे. आणि त्यामध्ये गेले दहा वर्ष आदरणीय नरेंद्र मोदींनी या ठिकाणी या देशाचं पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे. आणि या कामाच्या माध्यमातून देशामध्ये अनेक विकासाच्या योजना आल्या, रस्त्यांच्या आल्या, पिण्याच्या पाण्याच्या जलजीवन योजना आली, रेल्वेचं रुंदीकरण, रेल्वेचं सौंदर्यीकरण, तसं नवीन रेल्वे दुरांतो असतील, राजधानी एक्सप्रेस असेल, मेमू रेल्वे असतील, अशा अनेक रेल्वेंच्या सुविधा आपल्याकडे निर्माण झाल्या, संरक्षणाच्या व्यवस्था मजबूत झाल्या. अशा अनेक गोष्टींचा परिणाम म्हणून या देश एक वेगानं विकासाच्या वि दिशेनं वाट चालतो आहे, वाटचाल करतो आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार यावं आणि या लोकसभा क्षेत्रामध्ये तिसऱ्यांदा रक्षाताईंना भारतीय जनता पार्टीने संधी दिलेली आहे, त्यामुळे तिसऱ्यांदा तिला चांगलं काम केलेलं आहे त्यांनी आणि म्हणून त्यांना विजयी करावं असंही या निमित्तानं मी आवाहन करणार आहे.